नांदेडच्या रुग्णावर हृदयातील बेंटॉल शस्त्रक्रिया यशस्वी. नांदेड जिल्ह्यातील देवळूक तालुका अर्धापूर येथील रुग्ण पांडुरंग खराटे यांच्यावर यशोदा हॉस्पिटल सिकंदराबाद येथे हृदयावरील यशस्वी बेंटॉल शस्त्रक्रिया सिव्हिल सर्जन डॉक्टर विशाल खंते यांनी यशस्वीरित्या पूर्ण करत रुग्णास जीवदान दिले. सदरील रुग्णांना दम लागणे व चक्कर येणे ही लक्षणे होती. त्यांचे इकोकार्डिओग्राफी आणि सिटी स्कॅन केले असता हृदयातील नस फुगलेली होती, जिचा कधी पण फुटण्याचा धोका असू शकतो. अशावेळी रुग्ण रुग्णाचा अचानक मृत्यू होऊ शकतो. यावरून रुग्ण पांडुरंग खराटे यांनी वेळ वाया न घालता यशोदा हॉस्पिटल सिकंदराबाद येथे तज्ज्ञ डॉक्टर विशाल खंते यांची भेट घेऊन लवकरात लवकर सर्जरी करण्याचा निर्णय घेतला. या शस्त्रक्रियेचे नाव बेंटॉल शस्त्रक्रिया आहे. ही हृदयासाठी सर्वात मोठी शस्त्रक्रिया आहे. यामध्ये पूर्ण एओर्टा म्हणजे शरीरातील रक्तपुरवठा करणारी नस बदलत येते आणि हार्टमधील एक वॉल बदलण्यात आला.
त्रास असतो. त्याच्यात हार्टचा एक व्हॅल्व आणि पाईप पूर्णपणे वेगळा करून नवीन पाईप आणि व्हॅल्व बसवावा लागतो.
सदरील शस्त्रक्रियेसाठी एकूण दहा तास कालावधी लागला. ही शस्त्रक्रिया यशस्वी करून पांडुरंग खराटे यांना जीवदान मिळाले.
पेशंट पांडुरंग आमच्याकडे आले, अं, त्यांना त्यात दिसलं होतं की सिटी स्कॅन आणि अं, चालते फिरते आलेले आहे. कॉम्प्लिकेशन होते.
नाव पांडुरंग गणपती खराटे. तिथं एक हार्ट ताईनं हैदराबादचा आम्हाला पत्ता दिला. पत्ता दिल्यानंतर आम्ही याच्याशी संपर्क साधून यशोदा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालो व ऑपरेशन माझं डॉक्टरच्या हस्ते सविस्तर सुखरूप चांगलं झालं.
नाही, अराउंड सेव्हन्टी पर्सेंट थर्टी पर्सेंट होत नाही.
खाली इथून इथपर्यंत खाली. तरी साहेबांना विनंती केली, वीस हजार आमचे.
मी डॉक्टर विशाल खंते, मी यशोदा हॉस्पिटल सिकंदराबादला ॲज अ कार्डियाक सर्जन, हृदय शल्य चिकित्सक आहे. त्यात मिस्टर पांडुरंग आमच्याकडे बॉम्बे, औरंगाबाद इथले रिपोर्ट्स घेऊन आले. यांच्या हृदयाची मेन नस अ, फुगलेली होती, ज्याला ॲओर्टा म्हणतात. हार्टचा एक व्हॅल्वही खराब होता. ह्या ऑपरेशनमध्ये पूर्णपणे व्हॅल्व चेंज करून नस चेंज करावी लागते. हे ऑपरेशन फार मोठे आहे, खूप कमी लोकांना हे होते. त्यातल्या त्यात मिस्टर पांडुरंग ऑपरेशन व्यवस्थित झाले. ते दोन तीन दिवस आयसीयूत होते, त्यानंतर वॉर्डात गेले. आज ते चालत फिरत आमच्याकडे नांदेडला भेटायला आले आहे. हे दाखवण्यासाठी की यशोदा हॉस्पिटल सिकंदराबादमध्ये आम्ही हार्ट ट्रान्सप्लांटपासून अ, जटिल अ, अ, नसाचे, हार्टचे ॲओर्टासारख्या नसाचे जटिल शस्त्रक्रिया चांगल्या रीतीने करू शकतो. पूर्ण सिस्टम अवेलेबल आहे, पूर्ण इन्स्ट्रुमेंट्स अवेलेबल आहे. त्यानुसार अ, आणि मी पण इथे दर फर्स्ट वेनसडेला नांदेडला व्हिजिटला येतो, तर इथल्या पेशंटचे जे काही प्रॉब्लेम्स आहे ते मी ऐकून अ, मी त्यांना राईट ॲडव्हाइस देईन.
नागरिकांनी आपल्या हृदयाची कशी काळजी घ्यावी, काय सांगाल?
कमी खाणे आणि रेग्युलर एक्सरसाइज, वयानुसार अ, जेवण कमी करणे, कॅलरी इंटेक कमी करणे आणि रोजच्या रोज कमीत कमी पाच फ्लोअर पायऱ्या चढणे उतरणे, म्हणजे काही प्रकारची एक्सरसाइज करणे, हे दोन वर्षोनवर्षे अ, आपल्या अ, आयुर्वेदातही लिहिलेले उपाय आहे, तेच फॉलो करणे. काही नवीन ज्ञान त्यात नाही आहे.